हाय. किती वाजलेत रे बाबा? अरे बापरे, 12 वाजलेत. 12 वाजले तर बापरे, झोपले नाही का अजून? जानू लव you. Oh my God. ए बाबा, लव you बिव नको म्हणू ए बाबा, नसलेलं तर. लव you कशाला म्हणतो रे? इतक्या रात्रीचं लाईव्ह झोप आहे ना का? नाही ना, झोपच नाही आहे ना. मला चला लाईव्ह लाईव्ह थोडं. कोण कोण जागी आहे? तुम्हाला पण झोप आहे नाही काय? तुम्ही पण जागी आहे काय? झोप येत नाही. हो ना, झोप येत नाही. दाजी झोपले, मी उमदी आहे. मला झोप येत नाही, मी भूतावानी जागत राहते रातभर. मग काय करा, झोप नाही येणार तर? होय सांगा. वाचते की कमेंट? नाही, आता थोडं वेळ थांबते ना. लाईक करा सगळ्यांनी भावना बनवायचे. लाईक करा खपाखप टपाटप. एक एक लाईक करा प्लीज प्लीज प्लीज. तुम्ही सुंदर आहात. Thank you so much. Love you. Love you म्हणजे लव you दादा असं म्हणायचं होतं मला. नाही तुम्ही डबल म्हणता लव you म्हणजे नसलेला ताण होऊन जायचा. हो की नाही? मस्त ताई, thank you so much. मस्त. Love you. Okay, love you too.
ए ताई, लय देर लगाई तनिक आने में. हाय मुलांनी भाऊ, कसे आहात? बरे आहात का? अहो कव्हाची का हो, कैऱ्या कापल्यात दाजीनं मी. दाजीनं कैऱ्या कापल्यात, मी पुसल्यात, मग त्याचा लोणचं टाकलाय. अहो काय सांगू तुम्हाला, नुसते माझ्या माग गडबड गडबड, सगळ्याला कामाला लावून टाकलंय बाया सगळ्यांना. कोणी कैऱ्या पुसतंय, कोणी कैऱ्या कापतेत, कोणी कैऱ्याचा मसाला करतंय, कोणी सांडगे करतंय, कोणी पॅकिंग करतंय. एवढी मज्जा तुम्हाला काय सांगू, सगळेजण मला घरामध्ये लय आरडायला लागलेत. मला म्हणजे काही पण करते, काही पण करते, ही तर ही पण करते ना, आमच्या डोक्याला ताण करून तुला या बायानी. सगळेजण मला असे म्हणत, म्हणजे असे मनात म्हणत असते, कारण की ना मी सांगते ना का मी करा ते करा, आहे की नाही. ते माझ्याकडे रागा रागा बघतात सगळेजण. मग ते म्हणत असते, अरे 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 अरे, ही तर ही पण करती आणि आम्हाला पण काम करावं लावती. हाय हाय सगळे काय. संतोष त्या बापाचा आपलं त्या माईचा आणि त्या चुलत्याचा झाला का नाही गेम एखादा? हा, तू गेमच बघत बसतोस वाटतंय लोकायचे. एक बार मम्मीचा बघ की तुझ्यावाल्या, तुझ्या मम्मीचा आणि चुलत्याचा किंवा आजोबाचा किंवा तुझ्या शेजारच्या बाबाचा, नामदेव बाबाचा गेम झालाय का नाही तर एक बार बघ की. हं, तुझ्या माईचा आणि तुझ्या चुलत्याचा गेम आहे ना, रेकॉर्डिंग करून घे फोनमध्ये आणि ते बघत बसत जा. सोन्याच्या हंड्यात मोत्याचे पाणी, आकाशातील चमकती चांदणी आमची संगीता राणी. कसली मुलांनी भाऊ आज विचार करा, जालन्याला आज पुढं जालना हिंडलं तरी मिरच्या नाही भेटल्या माझ्या मनासारख्या. तुम्हाला काय सांगू, दाजी मला शिव्या देऊ देऊ बेजार. मला म्हणले त्या संग येणं म्हणजे लय हे म्हणले, तुला काय हे नाही आवडत ते नाही आवडत. अहो लय लहान लहान मिरच्या होत्या, मला कशा लंब्या लंब्या चांगल्या मिरच्या लागतात, आपल्याला मसाला द्यायचा आहे ना पब्लिकला, खरं आहे का खोटं आहे? तर मग ते आज पूर्ण जालना हिंडलो तर बघा ना, अशी आग आग होऊ राहिली होती मुलांनी भाऊ. हा बघा, हे सुद्धा लाल लाल झाले, मग हे जर हे लाल लाल झाले, मग तर मग बिचार दाजीचं पण लाल लाल झाले सर तोंड, मग पण तोंड लाल जरी चटेच पडलेत. आणि जरा आज अस्वस्थ दिसत आहे. हो, अस्वस्थच आहे मी आज, कारण की खूप दमले आज मी मुलांनी भाऊ. एवढी दमले ना तुम्हाला काय सांगू, तर एवढी दमले तुम्ही सांगू शकत नाही, खरं सांगायचं. तरी पण मी लाईव्हला आले, म्हणलं चला तुम्हाला बोलावं दोन शब्द, कारण की काय होते माहिती आहे का, नाही आले लाईव्हला तर मला करमत नाही.
ताई तू जास्त उन्हात हिंडू नको. उन्हात हिंडून हिंडू असा हाल करून टाकलाय बघा ना, किती काळी काळी झाली मी. अहो मग थोबाड तर थोबाड, मग पाय सुद्धा काळे झाले, तुम्हाला काय सांगू. चप्पल घातली ते तेवढंच ओळखण पडलंय ना. पूर्ण माझी स्किन जळाली, त्या पायावरची स्किन जळाली. आज एवढं ऊन होतं, काय सांगू तुम्हाला. लिंबू सरबत घ्या ताई, आराम मिळेल. बरं बरं बरं. अशी गोष्ट आहे. म्हणलं चला थोडं लाईव्हला यावं, तुम्हाला बोलावं म्हणलं थोडं. जसे तुमचं गाव कोणतं आहे हो ताई? माझं गाव का दादा? माझं गाव अंबड, जिल्हा जालना आहे बघा. तर भरपूर आपला मसाला, सांडगे, शेवाळ्या खूप म्हणजे एकदम मस्त. सगळ्यांनी खूप सपोर्ट केला. आणि सांगायची गोष्ट म्हणजे आपण काय असं तसं द्यायचं नाही, आपण चांगलंच देत होतो. असं नाही पब्लिकला काही पण द्यायचंय, पैसे घ्यायचे असं नाही भावनं बहिणो. आपण जे खातो तेच त्यांना देत होतो आणि तेच चांगलं, आपण जसं चांगलं खातो तेच त्यांना. कारण की पब्लिक पुन्हा आपल्याला पैसा, आपण पैसा त्यांचा घेतात ना. मग गद्दारी ही मी तर गद्दारी कधी करणार नाही, तुम्हाला माहिती आहे चांगलं भावना. खरे का खोटं? अशी गोष्ट आहे. दाजी गरीब दिसताय, दाजीला काम नका लावू जास्त. नाही हो, मी एवढी का दाजीला काम जास्त करायला लावायला? मग तिथं मरणाचं काम पडलंय, भुसकट बसलंय, काम करू करू होय. म्हणून नाही तर काय, तर अशी गोष्ट झाली बाबा. ए भारती कुत्रे हुंडगे, तर नीट कमेंट टाक ना. तुझी माय काळी म्हैस, तू काळी म्हैस, तुझं पुरं खानदान काळी म्हैस. मर ना लवकर, जा ना तरफड ना, तुला उठू देना, मर यायचा गोळा. भारतीय कुत्रे हुंडगे. इथं खाली बसू का तुम्हाला? खाली बसता का इथं? बसा इथं जास्त खाली. मी झोपलेली आहे. दिसते का? होय. काय करू आज ना तेच म्हणजे लय मी दमले हो, एवढी दमले ना तर तुम्हाला सांगू शकत नाही. असं वाटलं असं असं झोप, असं पडता पडता असं झोपून जा. खूप दमले मी आज.
मग कोणाकोणाचं काय काय चाललंय, काय कार्यक्रम चाललाय, काय आहे का मग काही रात्री म्हणजे आता रात्रीचं तुमचं काम आहे का नाही तुमच्या मागं, असं म्हणायचंय मला. काही काम आहे का नाही, का काम आवरून बसलात? बापरे बाप. चला जाऊ दे. तर तुम्ही झोपते आता, लय झोप आली. ए अंक्या, तुझी माय पागल, तुझा बाप पागल, तुझं पुरं खानदान पागल. भावंड बनवलं, झोप येते मला. चला बाय बाय बाय. झोप येते. सॉरी, खरंच सॉरी, मला माफ करा की मी तुम्हाला बोलणार नाही आता. सॉरी, मला माफ करा प्लीज. उद्या नक्कीच लाईव्ह घेईन. उद्या मस्तपैकी फ्रेश फ्रेश लाईव्ह घेईन. मस्तपैकी वन पीस ड्रेस घालीन. मस्त वन पीस ड्रेस घालीन उद्या तुमच्यासाठी. आणि उद्या किती वाजता लाईव्हला येईन? उद्या आपण येऊया 2 वाजता लाईव्हला संगीता प्रोडक्शनवर. सगळ्या जणांनी या, 2 वाजता लाईव्हला या. मस्तपैकी फ्रेश फ्रेश लाईव्ह घेऊ आपण हा उद्याची. आज कसं आहे, मला खूप झोप यायला लागली, लय झोप यायला लागली हो, खरंच सांगायले. हाय हाय. मग दात काय तुला चाटायचेत काय हे रे? जा तुझ्या माईची चिमणी चाट. कमा गु खायचंय तुला होय? काय आहे तुझं नाव? थांब, तुझं नावच घेते आता. कुत्र्या मुंडके, थांब थांब, एक मिनिट हा, एक मिनिट हा. कुठे गेलं काय माहित नाही, मेलं मुडत गेलं बाय, मेलं मुडत कुठं गेलं काय माहित. ए संत्या, तुझ्या माईच्या बोचक्यात घाल की चटणी तुझ्यावाली. तशी पण ती लय जरा उफाणीवर आलेली तुझी माय.
तर काय कर माहिती आहे का, तुझ्या माईच्या बोधग्यात घाल चटणी आणि तिला सारं गाव फिरव भोंगळ. हरामखोरा, नालायक, मादरचोद कुठला, दलिंदर. आणि हे एक अंकी आहे, सडक्या घाणीचं सडकं पाहिजे. आलंय मोठं इथं घेऊन. ते राकेश गेलता काय त्या माईकडं? राकेश चढला होता त्या माईच्या उरोड, म्हणून राक्षस चिन्ह टाकायला झरे आणखी आहे. जेवण झालं का? झालं झालं झालं. ताई जेवीन जेवीन ताई, कशात? आपण उद्या मस्तपैकी लाईव्ह घेऊया 1:30 वाजता. झोपा ताई तुम्ही. हो झोपते, खरंच झोपते, कारण की मला खूप झोप यायला लागली. उद्या सकाळी आपण उद्या सकाळी नाही, 2 वाजता लाईव्ह येऊ. 2 वाजता नाही, 3 वाजता येऊ हा, कारण की मी 1:30 वाजता व्हिडिओ सोडीन. Sangita Ankush gaikwad व्हिडिओ नक्कीच बघा, खूप छान व्हिडिओ आहे. तर उद्या व्हिडिओ बघा. आणि हो, लाईव्ह येईन 3 वाजता संगीता प्रोडक्शनवर. हा बरं का, नक्कीच. चला बाय बाय.